गुड मॉर्निंग, नमस्कार. बडीसोप, जिरे, मोहरी, लवंग, मिरे, कळंची हे सगळं सुकायला टाकलेलं आहे उन्हामध्ये. आता हे सगळं मिश्रण एकत्र केलेलं आहे. त्याच्यामध्ये आता मेथी ॲड करत आहे. मेथी टाकली आहे, ही मेथी टाकत आहे. मेथी टाकून झाल्यावरती ते मिक्सअप करून घेतलं आहे. तर हे मी कच्चा मसाला तयार करत आहे. कशासाठी? लोणच्यासाठी. लोणच्याचा कच्चा मसाला. तर मी 10-20 वर्षापासून लोणचं बनवते ना, तर असंच बनवते. तर कैऱ्या कापून त्या टाकायच्या, त्याच्यात मीठ हळद चोळून ठेवायची आणि हा मसाला टाकायचा, तेल टाकायचं, झालं, सोपं आहे. पण मी त्यासाठी असा मसाला बनवते कच्च्या स्वरूपामध्ये. तर मेथी सगळ्यामध्ये कालवून घेतलेली आहे. तर हा मोहरी, जिरे, बडीसोप आणि मेथी, अजून कळंची, मिरे, लवंग असं हे टाकलेलं आहे आणि कच्चंच हे करून मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे लोणच्याचा मसाला तयार आहे. नंतर कुणाला पाहिजे तर कुणी मिरची लाल तिखट टाका किंवा बाहेरचा मसाला टाका, कुणाला लाल हवं असेल तर. पण मी कधी लाल करत नाही. माझं हे कच्चाच असतो ना मसाला, तर मग मी लाल कलर नाही आणत. तर फक्त टेस्टी असतं, गावच्यासारखं जुन्या पद्धतीने करायचे ना तसं. अशा प्रकारे लोणच्याचा मसाला तयार आहे. हे मी शेवग्याचं लोणचं बनवलं आहे. आमच्याकडे शेवगा होता, शेवग्या शेंगा निघालेल्या जाड जाड, त्याचं लोणचं बनवलं. म्हणजे बनवायची प्रोसेस चालू आहे माझी. व्हिडिओ पण बनवायची आणि घरी खाण्यासाठी पण बनवायचं आहे, बनवत होती मी. तर म्हटलं मग आपण ह्या लोणच्यालाच असं शेवग्याच्या लोणच्यालाच टाकू बुवा असं हा मसाला, म्हणून मग मी शेवग्याच्या लोणच्याला मसाला टाकून दाखवत आहे. तर हा मसाला असा टाकायचा. आणि शेवग्या शेंगा वाफवून वगैरे घेतलेल्या नाही आहेत, कच्च्याच शेंगा आहे, कच्चं कच्चंच केलेलं आहे सगळं, जास्त त्याला त्रास दिलेला नाही आहे. तर ती पण रेसिपी मी टाकणार आहे. तर तुम्ही शेवग्याचं लोणचं बघा, मी वेगळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. आणि माझी प्रत्येक रेसिपी वेगळी असते, जे की मी स्वतःनेच तयार केलेली आहे. तर याच्या अगोदर मी कडधान्यांचं सत्व काढलेलं आहे. तर कडधान्यांचं सत्व पण मी माझी स्वतःचीच रेसिपी आहे.
नंतर त्याच्या अगोदर नाचणीचे लाडू, ती पण माझी स्वतःचीच रेसिपी आहे. शेवग्याचं लोणचं हे पण माझी स्वतःचीच रेसिपी आहे. हा कच्चा मसाला केला आहे ना लोणच्याचा, ती पण माझी स्वतःचीच रेसिपी आहे. तर अशा प्रकारे लोणच्याला मसाला कालवून टाकून झालेला आहे आणि ते सरभरीत झालेलं आहे. जसं आपण वांग्याचं भाजी कशी करतो, भरले वांगे, भरले भेंडी, भरलं, तसं माझं भरलं लोणचं असतं. मी कोणतंही लोणचं केलं ना तरी माझं लोणचं असंच बनतं. आवळ्याचं केलं, आंब्याचं केलं, लिंबाचं केलं, आता मी शेवग्याचं केलं तरी पण मी उकडून वगैरे कधी काही घेत नाही, कच्चंच लोणचं बनवते, जेव्हा होईल तेव्हा होईल असं. आणि फर्स्ट टाईम केलेलं आहे मी पण शेवग्याचं लोणचं. आणि अशा प्रकारे मसाला तयार आहे. Thank you very much.